Janata Sahakari Bank Limited, Pune, multistate scheduled bank. विकासाची आणि विस्ताराची उंची गाठताना बँकेवर काही आपत्तीही आल्या. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली बँकेवर आलेल्या गंभीर संकटावर त्यावेळच्या निस्वार्थी संचालक मंडळानं तसंच होतकरू आणि कष्टाळू सेवक, बँकेवर निरामय प्रेम करणारे सभासद आणि निष्ठावान खातेदारांच्या सहकार्यानं मात केली.
बँकिंग क्षेत्रातले जाणकार आणि जनता सहकारी बँकेशी संबंधित असलेले सर्वजण यांना बँकेवर आलेल्या संकटाची पूर्णपणे कल्पना होती. या संकटातून बाहेर पडण्यासाठी बँकेने जे अनेकविध उपाय योजले त्यामध्ये पारदर्शक राहणे या धोरणाचा अवलंब केला. डिपॉझिटर्स म्हणजे ठेवीदार आणि खातेदार बॉरोअर्स पण त्याच्यामध्ये या सगळ्यांशी आणि स्टेक होल्डर्स या सर्वांबरोबर बँकेची जी परिस्थिती आहे ती विश्वासाने सत्य परिस्थिती शेअर करत राहणे हे धोरण बँकेने अवलंबले आणि या धोरणाचा अतिशय उत्तम लाभ बँकेला झाला.
ज्या वेळेला एकशे पंचवीस कोटीचा तोटा फटका बँकेला बसलेला होता त्यावेळेला अनेकांनी डिपॉझिट आम्ही का काढू नये अशा स्वरूपाची विचारणा बँकेतल्या सेवकांच्याकडे केलेली होती. पण असं असताना सुद्धा बँकेतले सेवक आणि संचालक या दोघांनी जी विश्वासार्हतेची पातळी ही गाठून ठेवलेली होती त्या पातळीला कुठेही तडा गेला नाही, ती पातळी कधीही खाली आली नाही. आणि म्हणून आज सुद्धा आम्हाला डिपॉझिट मागायला कधी कोणाकडे जावं लागत नाही, आमच्या दारात लोक येतात आणि डिपॉझिट ठेवायला उत्सुक असतात.
त्यामध्ये डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये इतकी अडचण असताना कसं काम करावं याचा खूप मोठा धडा कळत न कळत मी घेतला. हे तुम्हाला कुठल्याही पुस्तकामध्ये बिलकुल सापडणार नाही हे तत्वज्ञान, प्रत्यक्षात अनुभवलं आम्ही आणि त्याचा परिणाम असा झाला, म्हणजे जसं जुगाड टेक्नॉलॉजीमधलं पहिलं प्रिन्सिपल हे आहे सीक अपॉर्च्युनिटी इन ॲडव्हर्सिटी, त्या पद्धतीने त्या तत्वाचा वापर करून आम्ही कालांतराने चौदा वर्षांचा वनवास सहन करून दोन हजार अकराला जनता बँक परत पूर्वपदावरती पॉझिटिव्ह नेटवर्थमध्ये आणू शकतो.
बँकेच्या समोर केवळ तोटाच भरून काढणं हे एकमेव आव्हान नव्हतं, तर त्याचबरोबर दैनंदिन कामकाज हे देखील सुरळीत पद्धतीनं चालू राहणं हे देखील बँकेच्या समोर खूप मोठं आव्हान होतं. या सर्व पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं बँक तोट्यातून बाहेर पडण्यासाठी व्यवसाय वाढ, वसुली अशा विविध मार्गांचा अवलंब करत होती. त्याच पद्धतीनं ग्राहकांना उत्तम सेवा देता यावी म्हणून बँकेनं संगणकीकरण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामध्ये बँकेनं सुरुवात केली.
विकास आणि विस्तार करताना बँकेनं सोशल मीडियाचा देखील आपल्या कार्यपद्धतीत खुबीनं सहभाग करून घेतला आहे. बँकेच्या विविध सेवांचा, योजनांचा प्रचार करतानाच व्यवसाय संधी उपलब्ध करण्यात सोशल मीडियाचा गुणात्मक उपयोग होत आहे.
जनता बँक म्हटलं की आठवतं म्हणजे दोन हजार पाच साल, ज्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली बुडला होता आणि आमच्यासारखे अनेक व्यापारी त्या पाण्यामध्ये माल गेल्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये व्यथित होते. त्याचवेळी दुसऱ्या दिवशी जनता बँकेने सर्वांच्या पॉलिसीज काढून त्या त्या कस्टमरला ॲप्रोच करून आणि त्या इन्शुरन्स पॉलिसीच्या ऑफिसला कॉन्टॅक्ट करून एवढं काही सहकार्य केलं की आठ दिवसानंतर आम्ही परत पूर्वपदावर होतो.
महिला सबलीकरणामध्ये जनता सहकारी बँकेचे योगदान मोठे आहे. महिला उद्योजकांसाठी प्रोत्साहनपर व्याजदरात सूट देऊन अर्थसहाय्य केलं गेलेलं आहे.
आमच्या या जनता बँकेमध्ये पंचवीस एक वर्षानंतर जवळजवळ कामगार युनियनची स्थापना करण्यात आली. खरं तर याला कामगार संघटना म्हणण्याऐवजी आम्ही आमच्या बँकेमध्ये Janata bank staff welfare association असं नाव दिलं आणि असोसिएशन आणि व्यवस्थापन यांच्या खऱ्या अर्थाने ते असोसिएशन आहे.
पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये बँक रिझर्व्ह बँकेच्या परिभाषेमध्ये F S W M bank म्हणून निश्चित उत्तम रीतीने समोर सेवकांसमोर, कस्टमरसमोर, सभासदांसमोर येईल याची मला स्वतःला खात्री आहे. सर्व फायनान्शियल्स चांगले आल्यानंतर बँकेच्या आर्थिक आढावा किंवा आर्थिक व्यवसायाचा वाढ ह्याची खूप चांगल्या पद्धतीने आपण अनुभव घेऊ शकतो, जो नैसर्गिक असतो. म्हणजे नैसर्गिकरित्या कस्टमर उत्तम बँक म्हणून आपल्याकडे बघायला लागतात आणि नॅचरली बँकेचा ग्रोथ हा खूप चांगल्या पद्धतीने होऊ शकतो आणि त्या दृष्टीने बँकेची पावलं सध्या आहेत.
जनता सहकारी बँकेला अठरा पुरस्कार हे मिळाले. या पुरस्कारांचं महत्त्व हे नक्कीच आहे, कारण त्या पुरस्काराचं स्वरूपच एक अत्यंत चांगली चालवली जाणारी बँक, एन पी ए कमी ठेवणारी बँक, नागरी बँकांच्या मध्ये अत्युत्कृष्ट असा परफॉर्मन्स करणारी बँक यासाठी म्हणून मिळालेले ते पुरस्कार होते. आमचा सगळ्यात सन्मानाचा मोठा पुरस्कार कुठला, की ज्या वेळेला एखादा ग्राहक आम्हाला येऊन सांगतो की तुमच्यामुळं मी आज या पायावर उभा राहिलो, माझ्या पायावर उभा राहिलो आणि आता या पदापर्यंत आलो. माझा टर्नओव्हर आता इतका इतका झाला. पहिल्यांदा मी एका खोलीत राहत होतो, आता माझा बंगला झालेला आहे. आमच्यासाठी खरा म्हणजे तो पुरस्कार असतो.
मल्टीस्टेट शेड्युल्ड बँक दर्जा असलेली Janata Sahakari Bank limited Pune ही बँक आजमितीस एकाहत्तर शाखा, दोन विस्तारित कक्षासह संपूर्ण महाराष्ट्र आणि गुजरात राज्यात सुमारे दहा लाख खातेदारांच्या सेवेत असून बँकेचे मध्यवर्ती कार्यालय पुण्यातील बाजीराव रोड इथं आणि पुणे सातारा रोड इथल्या स्वमालकीच्या वास्तूत कार्यरत आहे. निस्वार्थ संचालक मंडळ, कार्यक्षम सेवक, बँकेवर प्रेम करणारे खातेदार आणि हितचिंतक सभासद यांच्या सहकार्यम यशोधनम या बोधातून बँकेच्या अमृतमहोत्सवी वर्षाची सांगता होत आहे. मात्र बँकेची उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल सतत सुरू राहणार आहे.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे. उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited Pune, multistate scheduled bank.